भूजल पातळी वाढवण्यासाठी मनरेगामधून जलतारा उपक्रम राबवला जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत जमिनीत खड्डा मारून पाणी अडवलं जाईल. प्रत्येक गावातील किमान 50 शेतकऱ्यांची जलतारासाठी निवड केली जाईल. हा प्रकल्प प्रभावीपणे राबवून Kolhapur च्या जलताराचं आदर्श मॉडेल राज्यासमोर ठेवण्यासाठी प्रत्येकानं जबाबदारीनं काम करावं, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या.
महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून जलतारा प्रकल्प राबवला जाणार आहे. शेतजमिनीत खड्डे मारून पाणी मुरवलं जाईल. या माध्यमातून भूजल पातळी वाढवण्याचा प्रयत्न होतोय. या महत्वाकांक्षी प्रकल्पाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी बैठक घेतली. प्रत्येक गावातील किमान 50 शेतकऱ्यांना या उपक्रमात सहभागी करून घेतलं जाणार आहे. त्यासाठी गाव पातळीवर विशेष प्रयत्न केले जातील. 1 मे रोजी होणाऱ्या ग्रामसभेत लाभार्थ्यांची निवड केली जाईल. 5 मे पर्यंत प्रस्ताव तयार होतील. 10 मे पर्यंत कामाचे आदेश दिले जातील. 20 मे पर्यंत Kolhapur जिल्ह्यात 50,000 जलतारा पूर्ण करायच्या आहेत. महसूल, जिल्हा परिषद आणि कृषी विभागासह सर्वच प्रशासकीय विभागांनी जलतारा प्रकल्प यशस्वी करण्यासाठी नियोजन करावं. जलतारा प्रकल्पाचं आदर्श मॉडेल राज्यासमोर ठेवण्यासाठी सूक्ष्म नियोजन करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या.